विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल विठ्ठल माझा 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 माझा,
मी विठ्ठलाचा,
मी विठ्ठलांचा.
पुढं
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा माझा विठ्ठल माझा झाला.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. बाईला झोप आली आमच्या, झोप.
आडबीट पोहोचलाय घरी.
हो ना, तुला उशीर झाला काय? अरे
माझ्यासोबत मला थांबायचे ना त्याच्यासोबत. त्याची मम्मी आपल्यामुळं जायचे त्याच्याकडे. तो पार्किंग मध्ये थांबलाय. विहान कधी
हो का?
बघ बघ ते खाली ती बघ की
अरे चल पटकन चल, ये ये पळत ये पळत ये, चल लवकर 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 चल. दिदा घरी, तिला भूक लागली असं. बस गाडीवर पटकन.
त्या ॲमझॉनचे जे प्रोजेक्ट आहेत ना, त्यासाठी मला कार पॉलिसी, WCC, त्यानंतर सेफ्टीवाल्यांचा पण सपोर्ट लागणार आहे, राईट?
हाय मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणे विहानला स्कूलला सोडून आले आणि किचन वगैरे आवरून घेतलं, भांडे घासले, त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली. आता वॉश केलेले कपडे जे आहेत ते सुकायला घालायचे आहेत. यशस्वी मॅडम झोपल्या आहेत आणि इकडे गॅलरी वगैरे पण सगळं क्लीन करून घेतलं आहे. आणि आल्या आल्या काही व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही. मग म्हटलं आधी काम आवरून घ्यावी आणि त्याच्यानंतर थोडंसं तुमच्यासोबत बोलावं. तर इकडे ओले टॉवेल वगैरे सगळं सुकायला घातले आणि सकाळी थोडासा पाऊस पडून गेला आहे बाहेर. तर आता जायचं आहे कपडे सुकत घालायला. आज आहे शुक्रवार आणि या दिवसाची मी खरंच खूप वाट बघत असते, कारण की शनिवारी विहानला असते सुट्टी, त्याच्यामुळं मग मला त्याला स्कूलला नेऊन घालायचं नसतं, आणायचं नसतं, मग घरातच फक्त त्याला सांभाळायचं असतं. पण होतं असं की न्यायचा आणायचा जरी त्रास वाचला तरी मुलं घरी असली की खूप मस्ती करतात आणि मग त्यांच्या मागे खूप पळायला लागतं. पण ती मस्ती परवडली. पण यशस्वीला घरी ठेवून ज्यावेळेस मी त्याला आणायला जाते 5 मिनटं, त्यावेळेस म्हणजे मग मला खूप हे होतं, वाईट वाटतं, कारण ती खूप छोटी आहे आणि बिचारी 2.5 महिन्याची असल्यापासून एकटी म्हणजे मी ज्यावेळेस विहानला आणायला जाते त्यावेळेस राहते. आता इकडे यशस्वी झोपली आहे, तोपर्यंत काम आवरून घेते. आणि दर शुक्रवारी मी जे फ्रीजमधले हे जे भाजी वगैरे ठेवण्यासाठी कंटेनर आणलेले आहेत हे सगळे वॉश करते. म्हणजे मग होतं असं की प्रत्येक दिवशी कुठलं तरी एक काम जर आपण ठरवलं, म्हणजे त्याचं काही कुठं मी टाईम टेबल लिहिलेलं नाही आहे, पण ते माझं मला माहिती आहे आज शुक्रवार आहे तर मला फ्रीजमधल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढायच्यात. कारण बऱ्याच वेळा असं होतं रोजच्या गडबडीमध्ये आपण आहे ना फ्रीजमध्ये भरपूर काय काय नुसतं ठेवून देत असतो आणि मग ते ठेवून दिल्यानंतर मग आपल्याला लक्षात राहत नाही की आपण नक्की काय काय फ्रीजमध्ये ठेवले आणि मग ते तसंच राहतं, खराब होऊन जातं. त्याच्यामुळे प्रत्येक शुक्रवारी मी सगळा फ्रीज एकदा चेक करते, कुठं काय ठेवले कुठं काय ठेवले, आणि त्यातली जी भांडी वगैरे असतात ती सगळी बाहेर काढते. स्टीलची काय आपण जे ठेवतो कंटेनर वगैरे ते सगळे घासायला. आणि त्याच्यानंतर हे जे असे प्लॅस्टिकचे ट्रे वगैरे जे असतात ना ते पण मी सगळे घासायला काढते. तर इकडं पण आहेत आतमध्ये, तर हे सगळे मी इकडं सुकायला घातलेत. आणि हे ह्याला जाळ्या जाळ्या आहेत त्याच्यामुळं मग मी असे ठेवलेले आहेत, उलटे टाकले नाही कारण याच्यात चमचे टाकलेत, कारण चमचे जर खाली टाकले तर परत सापडत नाही. आणि ह्या ट्रॉलीच्या बाजूला जे हुक आहेत तर त्या हुकमधून चमचे खाली पडतात. तर अशा पद्धतीने हे झालंय करून. आता यशस्वी उठेपर्यंत पटकन कपडे तर एवढे सगळे कपडे सुकायला घालायचेत. आता इकडे ज्या दोऱ्या आहेत त्या दोऱ्यांवरती काही कपडे सुकायला घालते. चल चल
I मला खायचं कॅन्डी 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 खायची.
चला. काय कॅन्डी बिंडी नंतर खाऊ, आधी चल लवकर.
मला खायची कॅन्डी. मला कॅन्डी आवडते.
थोडं पुढे घे ना, घरी लहान लहान मुलं असतात.
मला नाही घालायचं रेनकोट.
हा रेनकोट नको घालू, पाऊस येईल म्हणून काढला होता पण पाऊस नाही आला. नाही तर मग आपल्याला परत स्कूलमध्येच बसायला लागलं असतं ना तिथं कोर्समध्ये, गाडीपर्यंत येतानाच आलं म्हणून मग आधीच हातात घेतले ते रेनकोट काढून.
मला नाही घालायचं रेनकोट.
अरे नको घालू, बस पटकन चल.
आई मला याच्यात काय?
हात हात काढ, हात काढ, हात बोट काढ, बोटाच्या मोठे.
आई याच्यात
बस लवकर. हा बेल्ट घे हातात तुझ्या, टाकू नको खाली, घरी गेल्यावर दे मला. ओके, मोबाईल टाकते बॅगेत तुझ्या.
येती.
चल चल चल, कुणाची नाही, हळूच उतर. हा चल बाळा, लिफ्ट आली. आता यांच्या मागे पळायला नाही जमत, मी पुढे गेले की आपण पाठीमागे येतो.
ते काकू आहे.
हो चल लवकर, बेल्ट दे माझ्या हातामध्ये.
ते काकू त्यांच्या काकू.
चल मी जाते, बाय.
आई लावू नको. ते काकू नाही.
अरे बापले, किती दिवसानंतर,
मला म्हणत होता आई लिफ्ट नको लावू, त्या काकींना यायचंय. म्हटलं काकी काय माहिती लगेच येतात की नाही.
किती दिवसानंतर मी घेऊन येऊ बाळाला. बाळ कसं आहे?
अरे काकी काय विचारतात बाळ कसं आहे?
किती महिन्यात झालं ग?
आता 4 महिन्यांचे झाले.
बघ, दिवस गेले पटापट. आता आणि तिच्याजवळ कोण आहे?
बेल्ट निघला.
दोन्ही हाताने काढ. Very good.
आठ आला.
नीट नीट पायाची बोटं मोडतील.
आठ आला.
छान. जाते बकेटमध्ये टाकून दे सॉक्स धुवायला.
बकेटमध्ये काय देतो ना पाणी.
हां बाहेर आहे बघ, ड्राय बाल्कनीमध्ये बकेट आहे छोटीशी, त्याच्यात टाक.
पाणी आहे का त्याच्यात?
हो आहे,
दाखव बरं.
इकडे आहे ना ड्राय बाल्कनीत म्हटलं तुला मी.
या इथे तर गोळा ड्रॉइंग करून त्या पाण्यात ड्रॉइंग करून.
टाक लवकर. इकडे आहे ना बकेट, ह्या छोट्या ह्या बादलीत टाक. गुड बॉय. तिथंच टाकायच्या रोज आल्यावर सॉक्स वॉश करायला. आणि चल आता कपडे बदलते मी तुझे.
आई कपडे बदलले. आठ मी हात पण घाल आठ भेटली, हात पण घातली मी.
का नाही खाल्ली? आल्या आल्या पहिला वियांचा टिफिन उघडून बघते, भाजी तशीच असते आणि चपाती फिनिश करतो. का रे असं करतो?
का?
चपाती का नाही खात, भाजी का नाही खात? तर आता या ठिकाणी मी यशस्वीला लावते झोपी. आणि विहान कुठे आहे तर विहान गेलेला आहे समोर बाबांकडं. तो काही घरात बसत नाही. जसं गावाकडं 24 तास घर उघडं असतात तसंच आमचं पण इकडं 24 तास घराचा दरवाजा हा उघडाच असतो. आणि कंटिन्युअस म्हणजे आमच्याकडं सारखं कोण ना कोण येत जात असतं. आता विहान बघायचं कुठं गेलं आहे तर विहान तिकडं बाबांसोबत गप्पा मारतोय. आणि काल हे विहाननी सगळं केलेलं आहे भिंतीवरती. माझं लक्ष नव्हतं, मी यशस्वीला घेतलेलं त्यावेळेस. तर याच्यावरती पण मी काहीतरी परमनंट सोल्युशन काढणार आहे. हे जे भिंतीवरती केलेले रेखा वगैरे मारलेले आहेत ते, आणि त्याच्यावरती मी काय सोल्युशन काढेल ते पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि तो ट्राय पण मी केलेला आहे. तर इकडं बघू शकता ही जी भिंत आहे ह्या भिंतीवरती तुम्हाला भरपूर म्हणजे अशा रेघा मारलेल्या दिसत आहेत. हे सगळं वियांनी केलेलं आहे आणि तसंच सेम इथं पण होतं. तर मी ते एक म्हणजे असं थोडंसं त्याच्यावरती विचार करून हे पूर्ण क्लीन केलेलं आहे. म्हणजे एवढी पण काय भिंत क्लीन झाली नाही, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी स्वच्छ झालेलं आहे. पण मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत ज्यावेळेस मी ही पूर्ण भिंत क्लीन करेन त्याच वेळेस सगळा डिटेलमध्ये व्हिडिओ टाकल की हे मी कशा पद्धतीने कलर न जाता रिमूव्ह केलं, कारण तिकडच्या पण भिंतीवरती आहे. आणि यशस्वीला आणि विहानला बघून ॲट अ टाईम मला ते करता येत नाही आहे, कारण की ते थोडंसं वेळ खाऊ आहे, वेळ लागतो त्याला आणि खूप काळजीने करायला लागतं, कारण की ते काढताना असं नको व्हायला का हे जे भिंतीचा कलर आणि पॉलिश आहे ती जायला. त्याच्यामुळं मग मी सध्या लहान मुलं ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत ना त्यांच्या त्यांच्या घरामध्ये अशा प्रकारे भिंतीवरती त्यांनी मस्त ड्रॉइंग केलेलं असतं. आणि जवळजवळ ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्या सगळ्यांच्याच घरात असं बघायला मिळेल. पण मला तर त्याची सवय नव्हती आणि आता ते त्यांनी केलं तर ते रोज किती पण क्लिनिंग केलं तर त्या भिंतींमुळं कुठंतरी मन माझं खूप नाराज होतं. त्याच्यामुळं मग मी विचार केला ते कसं काढता येईल, तर त्याच्यावर खूप विचार केला, खूप एक्सपेरिमेंट केले, तेव्हा कुठं मला त्याच्यातून एक सोल्युशन मिळालं. पण ते मी ट्राय पण केलं, तर इकडं पण केलेलं होतं. तर बघू शकता इकडं नाही आहे सध्या. तर त्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे सगळं मी रिमूव्ह कसं करायचं, पण म्हटलं हे सगळं पूर्ण भिंत ज्यावेळेस मी क्लीन करेल ना त्याच वेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे कंटिन्युअस करायला वेळ मिळत नाही, कारण की ना वियान आणि यशस्वीला बघून म्हणजे अजिबात वेळच मिळत नाही. म्हणून गाई गाई
हो गोट्यानी
गाई गाई हसून झोपली हम्मा वासरू गोट्यामध्ये.
माझं वासरू किती मस्त माझे फोस असली ती. माझ्या पोटार
आ
कडी
आ.
म्हणून
थांब थांब माऊ सोड एक मिनिट.
उनी माऊ उनी माऊ
गाई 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 गाई
उनी माऊ उनी माऊ उनी मी तुमच्याकडे पोचवलं.
माऊ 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 माऊ.
मग याला दाखव तुला, थांब याला लटकतो आणि असं वर पाठवतो.
गाई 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 गाई.
आई माझं ऐक, माझं ऐक.
हम्म हम्म
इथं वर पाठवत्या आणि असं हिला जरा असं हालू द्यायला लागते एवढ्याशा मुलाला.
हम्म
असं केलं तर काय पोरं पडतील तर ते पडकडायला लागल मग पुढे आणि मग.
हम्म. ए आमचा वियान इतका भारी झोपतो ना दुपारी, हाय की नाही वियान?
हा
चल चल तिला झोपून दाखव, चल.
चल, तिला तर काय झोपताच येत नाही. आता बघ विहान कसं झोपतो. आणि झोपताना माहिती का तो तिकडं तोंड करतो. करून दाखव बाळा कसं करतो. आणि रॅटल ठेवून देतो हातातलं वरती, डोक्याच्या वरती ठेवून देतो. ते यशस्वीचं असतं ना, आता वरती ठेवून देतो बरं का तो रॅटल, असा हातात घेऊन नाही झोपत. बघ आईच्या हातात देतो आहे का. Good boy. आणि आता बघ डोळे बंद करून लगेच झोपल. विहान झोपून जा बाळा, तिकडं तोंड कर. आमचं बाळ कधीच झोपत नाही. मंडेपासून आज फ्रायडे आला, पण मी रोज दुपारी त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते की झोप बाळा, झोप बाळा. बाळ काय आजपर्यंत झोपलं नाही, म्हणजे ह्या आठवड्यात तरी 8 दिवस संपले, पण बाळ काय झोपलं नाही. आता उद्या तर सुट्टीच आहे, परवा सुट्टीच आहे स्कूलला. आता म्हटलं चला बघूया झोपतोय का.
बाबा आई उद्या सुट्टी आहे.
हो हां, तिकडं तोंड कर. अरे तिकडं तोंड कर. हां, आणि ह्या मॅडम बघा आमच्या यशस्वी मॅडम
आणि यांचं गागडू. ए काय झालं होतं? बघा ना, माझा हात सोडत नाही.
प्रेमाने सोड तिचा हात बाळा, हात सोड तिचा, हाताला लागेल ना.
ए मधू मी
नीट नीट नीट. विठ्ठल माझा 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 माझा.
विठ्ठल माझा विठ्ठल विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा
मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल माझा
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा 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 मला जा
माझा. मी विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ला मी विठ्ठलाचो
विठ्ठल माझा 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 माझा.
माझा माझा
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा झाला माझा विठ्ठल विठ्ठल माझा
मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलाचा.
Good boy. येतंय ना तुला आता?
हा बघ
झोप आता.
यशस्वी तू म्हण, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी.
बोलू दे ना. विठ्ठल पाहुणा.
लिंबलोन करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी. सॉरी, घरा आहे घरा. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. बाईला झोप आली आमच्या. झोप झोप, आपण उद्या दुसरा अभंग शिकू. हा,
मला अभंग शिकायचे.
काय म्हटलं?
अभंग.
कोणाला?
मला.
दुसरा शिकायचं उद्या म्हणणार ना तू?
आता म्हणून.
म्हण बरं मग.
सत्वदी मातीरा.
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल विठ्ठल मजा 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 मजा,
मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलांचा.
पुढं
ची.
विसरलं का?